नगर हादरलं! तरुणाच्या डोळ्यात चाकू खुपसला, गुंड अजून मोकाट! एका डोळ्यात चाकू, अंगावर लघुशंका, मानवतेला काळीमा. अहिल्यानगर जिल्हा हादरला आहे. सोनई परिसरात मातंग समाजातील संजय नितीन वैरागर या तरुणावर काही समाजकंटकांनी थरकाप उडवणारा हल्ला केला. स्वामी विवेकानंद चौकात या तरुणाला निर्दयीपणे मारहाण करून चारचाकी गाडी त्याच्या पायावर घालण्यात आली. लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. एवढ्यावरच न थांबता एका डोळ्यात चाकू खुपसून त्याच्या अंगावर आणि तोंडात लघुशंका करण्याचं घृणास्पद कृत्य करण्यात आलं. या घटनेने केवळ सोनईच नाही तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा संतप्त झाला आहे. या प्रकरणात 20 ते 25 समाजकंटक सामील असून त्यात संभाजी लांडे, राजू मोहिते, विशाल वने, दिनेश आसने, संदीप लांडे, स्वप्नील भळगट, महेश दरंदले, गणेश चव्हाण, अक्षय शेटे, शुभम मोरे, नितीन शिंदे अशा गुंडांचा समावेश आहे. हे सर्व आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून एवढ्या गंभीर अपराध असूनही खुलेआम फिरत आहेत, असा आरोप आंबेडकरी, मातंग व बहुजन समाजाने केला आहे. या समाजकंटकांना सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असल्यानं लोकांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण आहे. आज या घटनेवर जिल्ह्यातील आंबेडकरी व बहुजन कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत पोलीस उपअधीक्षक नगर शहर यांना निवेदन सादर केलं असून आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पुढील काही तासात या गुंडांविरुद्ध काय कारवाई होते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. कारण या प्रकरणातला राजकीय हात उघड झाला तर जिल्ह्यात वादळ उठणं अटळ आहे.
मागच्या आठवड्यामध्ये सोनई येथे जे जातीवाचक एक घटना घडली, जो संजय वैरागर म्हणून जो तरुण आहे त्याच्यावर काही तिथल्या गावगुंडांनी जे काही जातीवादाचा विषय आहे तिथं त्यामध्ये त्याच्यावर हल्ला करण्यात आला व त्याच्या अक्षरशः म्हणजे अंगावर लघवी करणं, तोंडावर लघवी करणं, अंगावर गाडी घालणं, मग त्याचा खून करण्याचा प्रयत्न या घटनेतून दिसतोय. तर यासाठी आम्ही आज SP साहेबांना भेटायला आलो होतो. त्या ठिकाणी आम्हाला शहर DYSP साहेब भेटले व आम्ही सर्व जे काय आंबेडकरी चळवळ असेल, मातंग समाज असेल, आमच्या सर्व संघटना असतील, सर्वांनी या ठिकाणी आज SP साहेबांना भेटून या घटनेतील आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी व त्या तरुणाला योग्य न्याय द्यावा अशी विनंती.
सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने अशी मागणी केलेली आहे की जे कोणी ते आरोपी आहेत, त्या आरोपींची दुसरी वेळ आहे त्या मुलाला मारहाण करण्याची. आणि ही जातीची जी घटना आहे, म्हणजे आपण जे म्हणतो कोणी हिंदुत्ववादी असेल किंवा जिहादी वृत्तीचा असेल, पण तो आरोपी आरोपी आहे आणि या आरोपींवर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे अशी आमची सर्वांची ठाम भूमिका आहे. आणि याच्यामधून जे कोणी दबाव आणण्याचा जर कोणी प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावरही प्रशासनाने लक्ष ठेवून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमच्या सर्व आंबेडकरी समाज, मातंग समाज व बहुजन समाजाची मागणी आहे.
आज अहिल्यानगर जिल्ह्यातील SP साहेबांना या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदनाद्वारे मागणी केली की मागील हप्त्यामध्ये जे सोनई येथील संजय वैरागर या तरुणावर, दलित तरुणावर जो भ्याड हल्ला करण्यात आला व त्याच्यावर जी त्याचे इतका भयानक प्रकार त्या ठिकाणी घडला की बीडसारख्या ठिकाणी या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेचं त्या ठिकाणी पुनर्वलोकन करण्याचं त्या लोकांचं टार्गेट होतं, पण त्या याच्यातून मोठ्या याच्यातून बचावलं गेलं आहे. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या समाजाच्या तरुणाच्या पाठीमागे सर्वांनी खंबीरपणे उभे राहून त्याला न्याय मिळवून देण्यासाठी एकजुटीने या ठिकाणी लढा उभा राहायचा आहे आपल्याला. व त्या तरुणाला देखील मी या ठिकाणी आपल्याद्वारे आवाहन करतो की आपणही कुठल्या वेळेस आपल्याला भूल पडू नये व घाबरून जाऊ नये. पूर्ण बहुजन समाज आपल्या पाठीशी आहे व आपल्याला लवकरच योग्य ते न्याय या ठिकाणी मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.